तर मंडळी, लाख मोलाचे शब्द. महत्त्व माणसाला नसतं तर त्याच्या स्वभावाला असतं. कोणी एका क्षणात मन जिंकून जातं, हृदयात स्थान निर्माण करतं, तर कोणी आयुष्यभर सोबत राहूनही परकच राहतं. म्हणून माणसाचे कपडे स्वच्छ असो वा नसो, पण मन मात्र स्वच्छ असलं पाहिजे. कारण स्वच्छ कपडे माणसाचे लक्ष वेधतात आणि स्वच्छ मन परमेश्वराचे लक्ष वेधते. सोन्यात जेव्हा हिरा जडवला जातो तेव्हा तो दागिना सोन्याचा नाही तर हिऱ्याचा बोलला जातो. तसंच देह हा सुद्धा माणसाचा सोनं आहे आणि कर्म हा हिरा आहे. हिऱ्यामुळे जसं सोन्याचं मौल्य वाढतं तसंच चांगल्या कर्मामुळे माणसाचं देहाचं मौल्य वाढतं. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. खूप दिवसांनी मोठा ब्लॉग करायला घेतलेला आहे. तर खूप दिवस झालं बऱ्याच ताईंच्या कमेंट होत होत्या, ताई मोठे व्हिडिओ पण टाकत जा. माझ्या नेहमी रेग्युलर बघणाऱ्या ताई ज्या आहेत ना त्यांना पण खूप मोठे व्हिडिओ आवडतात माझे. तर आज खरंच त्यांच्याकरिता खास आणि बराच बरं का मिनी ब्लॉग जे बघतात ना सगळ्या ताई छान अशा मस्त कमेंट करतात. ज्या छान छान कमेंट करतात ना त्यांचं तर खरंच मनापासून खूप खूप आभार. तुम्ही एवढे छान कमेंट करताय ना म्हणून तर मला आणखीन व्हिडिओ बनवण्याची उत्सुकता येत असते. आणि काही काही निगेटिव्ह कमेंटसुद्धा येतात, पण असो कसं असतं, प्रत्येकाचीच बोलण्याची पद्धत चांगलीच असेल असं नसतं. त्यामुळे निगेटिव्ह कमेंटला आपण थोडंसं बाजूला ठेवायचं आणि जेवढ्या पॉझिटिव्ह कमेंट करतात ना आपल्याला त्यांचं स्वागत करायचं. तर असं इकडे छान अशी दिवसाला तर सुरुवात झालेली आहे. सकाळी सकाळी बघा आपलं म्हणजे रात्री सगळं किचन आवरून ठेवलेलं असतं, भांडे वगैरे इथं घासून ठेवलेली असतात. कधी जाळीत ठेवते तर कधी अशीच ठेवते भांडे घासलेली. तर मग आणि एकदा किचनवरती आपला हात मारून घेत असते. झुरळ तर माझ्यात एकसुद्धा नाही आहे आणि पुण्याला माझ्या किचन ट्रॉयला होते ना तिथेसुद्धा झुरळ नव्हतं आणि इथेसुद्धा नाही आहेत. माझ्या अगोदरच यांनी कोमट पाणी वगैरे करून पिले होते, तर मला पण थोडंसं ठेवलं होतं ते सुद्धा मी आता घेतलं पिऊन. आणि मला एका परवाच्या व्हिडिओला कमेंट आली होती बघा ताई, एका ताईची. तर त्या ताईने भाषा काय वापरली होती सांगते तुम्हाला. ए बाई, पाणी काय उभं राहून प्यायचं नसतं, बसून प्यायचं असतं. तर ताई मला सुद्धा माहिती आहे पाणी बसूनच पित असतात, पण काय होतं बघा आपल्याला एवढा टाईम नसतो की इथं. आणि माझे कसं झालं आहे किचनमध्ये खुर्ची वगैरे स्टूल वगैरे काहीच नाही, त्यामुळे मी इथंच उभं राहिल्या राहिल्या पाणी पिते. एवढा बसून हॉलमध्ये पाणी निवांत पिण्यासाठी माझ्या सकाळी टाईमच नसतो मला.
सकाळी प्रत्येक कामाचं नियोजन ठरलेलं असतं, प्रत्येक काम ज्या त्या वेळेला झालं पाहिजे. त्यामुळे मला असं बसून टायमिंगच राहत नाही की बसून असं निवांत पाणी पिईल किंवा चहा पिईल. चहासाठी 1-2 मिनटं बसत असते मी, पण काय होतं मला सकाळी सवय झालेली आहे की चहा ठेवत ठेवत उभं राहून पाणी प्यायचे. आणि बरोबर आहे, बऱ्याच जण म्हणतात, पण मला हे सुद्धा सांगतात जरा बसून पाणी पित जा. पण काय होतं बघा, आता हॉल किचन किती लांब आहे, हॉल किती लांब आहे, नुसत्या पाणी पिण्यासाठी इकडे येणं ते पण परवडत नाही, कारण पाय पण खूप दुखतं. त्यामुळे मी तिथंच उभं राहिल्या राहिल्या पाणी पित असते. त्यामुळे मला अशी कमेंट आली होती की ए बाई पाणी बसून पेत जा, उभं राहून प्यायचं नसतं. ते बरोबर आहे, गुडघ्यांना त्रास होतो. त्यानंतर घरामध्ये सगळीकडे अशी धुरी फिरवून घेतली आणि मार्गशीर्ष महिना लागलं तसं विचार करत होते डीप क्लिनिंग करून देवघराची सगळी पूजा करायची होती मला. रोज तर आपण देवपूजा करतो, पण सगळं असं देवघर साईडला काढून सगळी म्हणजे अशी पूसपास करून मला देवपूजा करायची होती. तर म्हणलं चला आता गुरुवार तर जवळ आलेला आहे मार्गशीर्ष महिन्यातला, तर त्या अगोदर सगळं देवघर वगैरे क्लीन करून घेऊया. त्यामुळे आज असं स्पेशल वेळ काढलेला आहे. रोजच्यापेक्षा लवकर उठलं ना की सकाळी होऊन जातात ह्या गोष्टी. स्वामींची छान अशी ह्यांनी सकाळी सकाळी पूजा केलेली होती. बाहेर चुलीवरती आम्ही पाणी ठेवतो ना आता थंडीमुळे, तर खूप छान पाणी तापतं, त्यामुळे ठेवतो. आणि बघा काय होतं, मला थोडेसे पाय शेकण्यासाठी मी काय करते, त्या चुलीवरच्या पाण्यामध्ये ना लिंबाचा पाला टाकते, जेणेकरून माझे पाय पण चांगले शेकले जातात. आणि पाय माझे खूपच दुखतात. मला एक जणांनी सांगितलं होतं की कडुलिंबाचा पाला आहे ना तो पाण्यामध्ये टाकत जावा आणि ते पाणी तुमच्या पायावरती अंगावरती घेत जावा. आता आम्ही चूल पेटवतोय, त्यामुळे मग काय करते, चुलीवरती पाणी ठेवलं ना तर त्याच्यात कडुलिंबाचा भरपूर असा पाला टाकते आणि त्याने असं अंग शेकून घेते, म्हणजे आंघोळ करत असते. आणि डोक्यावरनं पण घेतलेलं चांगलं असतं. कडुलिंब कधीही किती जरी केलं तरी आयुर्वेदिक आहे, त्याचं खूप सारे फायदे आहेत. तर त्यामुळे आज डोक्यावरनं आंघोळ वगैरे करायची होती, तर कडुलिंबाचा पाला चुलीवरती पाणी ठेवलं, त्याच्यात टाकलं, सगळ्या अंगावरती त्याचा शेक घेतला. शेक घ्यायला सांगितलं कारण मला वातीचा पण त्रास आहे. सगळं शरीर माझं सकाळी सकाळी खूप सुन्न होतं आणि दुखतं.
आणि पाय पण खूप दुखतात. तर असो, तर ते सांगायचं होतं की चुलीला म्हणजे चूल पेटवतो त्यामुळे निखारा भरपूर असतो, त्यामुळे त्याच्यावरती मी अशी गुगळ टाकत असते आणि ते गुगळ सगळ्या घरामध्ये फिरवले की छान वाटतं, म्हणजे प्रसन्न वाटतं. तर गॅसची पूजा काय आज केलेली नाही. गॅसच्या पूजेसाठी सुद्धा भरपूर असे मला कमेंट आले होते बघा ताईंनो की गॅसच्या पूजा करताना जी मी दिवा लावते तर तिथं रेग्युलेटर बंद करून लावा. बऱ्याच जणांनी सांगितलं बंद करून लावा. काही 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 ताईंनी सांगितलं की तुझ्या कोणी लावला होता तिथं दिवा, तिथं गॅसचा पाईप आहे. अशा इतक्या निगेटिव्ह कमेंट आल्या होत्या, काही चांगल्या पण कमेंट आल्या होत्या. कसं आहे बघा, बोलण्याची भाषा पण पद्धत पण काही काही जणांची वेगळी असते, काही काही खूप चांगल्या पद्धतीनं सांगतात. बऱ्याचशा ताईंनी काळजीपोटी सांगितलं की ताई रेग्युलेटर बंद करत जावा आणि त्यानंतर दिवा लावत जावा. किंवा आपण सुद्धा काही गोष्टी आहेत ना आपण काळजीपूर्वकच करतो, कारण आपण 24 तास घरामध्ये असतो, आपण दिवा लावून कुठं काही बाहेर जात नाही. तर बऱ्याच जणांनी असे निगेटिव्ह कमेंट केल्या, बऱ्याच जणांनी चुकीचं आहे सांगितलं, गॅस जवळचे तिथं दिवा लावायचा. तर बघा जे रिअल आहे तेच मी शेअर करते तुमच्याशी. आता मी काय करते, सणासुदीला किंवा शुक्रवारी, गुरुवारी, मंगळवारी माझा दिवा तिथं लावलेला असतो आणि मान्य आहे मला तिथं गॅसचा पाईप आहे, पण गॅसचा पाईप बराचसा लांब आहे त्या दिव्यापासून. मी एवढी मूर्ख नाही आहे की त्या गॅसच्या पाईपाला चिटकून दिवा लावेल. तर मला आमच्या ब्राह्मण काकांनी ज्यावेळेस आमच्या घराची वास्तुशांती झाली होती तर त्यांनी सांगितलं होतं की आपल्याला सणावाराला किंवा असं शुक्रवारी मंगळवारी असा एक दिवा लावत जावा किचन वाट्यावरती, कारण तिथं आपण खाली किचनच्या खाली वास्तुपुरुष ठेवलेला असतो ना पुरलेला, त्यामुळे. तर त्यांनी सांगितलेलं आहे की किचनच्या खाली आपण वास्तुपुरुष पुरलेला आहे, तिथं नैवेद्यसुद्धा दाखवायला सांगितलं आहे, पण तिथं गॅसची टाकी आहे जवळ, म्हणजे म्हणून आपण किचन वाट्यावरती दिवा लावत असतो. हे सगळं मी काळजी करूनच हे सगळं जे करते ना ते मला पण काळजी आहे माझ्या घराची, तर ते सगळं मी हे करूनच काळजी घेऊनच तिथं दिवा लावत असते, कारण मी 24 तास घरामध्ये असते, गॅस चालू असतो आपला आणि मी किचनमध्ये स्वयंपाकच करत असते मी त्या टायमिंगला, आणि स्वयंपाक होईपर्यंत तो दिवा शांत पण होतो, त्यामुळे मला इथं म्हणजे असं त्या दिव्याचं असं भीती वाटायसारखं काही नव्हतं. असो, बऱ्याच जणांनी चांगल्या पण कमेंट केल्या, बऱ्याच जणांनी त्याविषयी वाईट पण कमेंट केल्या. तर मला काही म्हणजे वाईट कमेंटचं काही मला फरक पडत नाही आणि चांगल्या कमेंट ज्या आहेत त्या सगळ्या ताईंनी काळजीपोटी केलेल्या आहेत. खरंच सगळ्या ताईंचे मनापासून आभार. इकडे छान अशी सुंदर दारामध्ये रांगोळी काढली आणि आता बघू शकता आपण कुंड्या जर ठेवल्यात ना वरती तर आणखीन छान वाटते. आणि आता मला तिथं ट्रायपॉड लावायला पण भारी जागा झाली. काय होतं इकडं ट्रायपॉड लावून छान अशी रांगोळी विंगोळी असं हे करायला आहे ना मस्त होतं आणि व्ह्यू पण चांगला येतो. तर रांगोळी वगैरे काढून घेतली.
आणि खाली पण म्हणजे तिथं गोपद्म काढले, उंबऱ्यावरती रांगोळी काढली. आणि अशी असते सकाळची माझी रोजची उंबरा पूजन. बऱ्याचशा ताईंना बघायला आवडतं, त्या बऱ्याचशा ताई मला कमेंट पण करतात, ताई तुमची रोजची पूजा पाहायला आम्हाला आवडते. काय काय जणी म्हणतात वेगळं काहीतरी कर, तर असं होतं. असं रोजचं तर ते चालूच राहणार आहे. जे आपण घरामध्ये नेहमी रोज करतो तेच मी तुमच्याशी शेअर करत असते, वेगळं काही असं नाही. आणि वेगळं काहीतरी आवर्जून करायचं आणि ते तुमच्याशी शेअर करायचं ते मला जमणार पण नाही. कारण कसं असतं बघा, आपण जी रोजची कामं करतो ती कामं आपल्याला पटापटा पटापटा आपल्या हातात असतात, त्यामुळे आपण तो करतोच. इकडे बघू शकताय छान अशी रांगोळी वगैरे काढून झाली आणि आता करून घेते देवांची पूजा. म्हणजे देवांची ऑलरेडी पूजा झालेली आहे, फक्त फुलं व्हायची राहिलेत. आणि सकाळी बघू शकताय तुम्ही आज सगळं क्लिनिंग केलेलं आहे. इकडच्या पण देवघरातलं म्हणजे तिथलं इथलं कापड बदलून ह्या कपाटावरचं आहे ना पूजेचं सामान असतं त्या कपाटावरती कपाटात, तर तिथलं सगळं कापड वगैरे बदलून सगळं क्लीन केलं, देवघर काढलं, देवघराच्या खालचं पण सगळं क्लिनिंग केलं. मार्गशीर्ष महिना चालू आहे, हो म्हणजे चालू झाला आहे. म्हटलं चला आता गुरुवारच्या आधी ही सगळी क्लिनिंग करून घेऊया. त्यासाठी सकाळी सकाळीच हे सगळा घाट घातलं होता आणि सगळी क्लिनिंग वगैरे छान झाली. देवपूजा पण मस्त झाली आणि प्रसन्न असं वाटतं बघा सकाळी सुंदर देवपूजा झाल्यानंतर. बागेतली आपली फुलं तोडून आणली होती ती सगळी वाहिली आणि सुंदर अशी रांगोळी काढली होती. रांगोळीवरती हळदी कुंकू टाकायचं राहिलं होतं ते सुद्धा टाकून घेते आता. आणि अशी छान अशी देवपूजा झाल्यानंतर रांगोळी काढल्यानंतर खूप भारी वाटतं बघा. आणखीन एका ताईची कमेंट आली होती की ताई तुमच्याकडे तर परडी नाही आहे, म्हणजे तुळजाभवानी आईसाहेबांचं ताट नाही आहे, तर ह्या कवड्याच्या माळा कशाच्या आहेत? तर आईसाहेबांचं ताट माझ्याकडे आहे, पण ते कसं होतं बघा, व्हिडिओला आपण इकडच्या अँगलनं मोबाईल लावणार ना तर ते ताट दिसत नाही, त्यामुळे बऱ्याच जणांना माहिती नाही. पण ताई माझ्याकडे ताट आहे, त्यामुळेच कवड्याच्या माळा आहेत. तुळजाभवानी आईसाहेब, वेडेश्वरी आईसाहेब साक्षात आपल्या घरामध्ये आहेत. तर बघू शकताय, तुम्हाला दाखवते मी जवळ आपलं हे ताट. तर झालेली आहे आपली छान देवपूजा. आता दोन्ही कलश वगैरे घासून घेतले आणि मस्त अशी देवपूजा केली. तर बघा डीप क्लिनिंग करून एखाद्या दिवशी आपण आठवड्यातनं देवपूजा केली तर किती छान वाटतं. रोज तर आपण पूजा करतोच नित्यनियमाने, देवघरातलं देवातलं सगळं कापड वगैरे बदलून रोज फुलं ताजी सगळं असतं. पण तांबे दोन आहेत ना, तर त्याच्यातलं पाणी काही मला बदलणं होत नाही रोज रोज. मी काय करते, आठवड्यातनं 2 दिवस असतात पाणी बदलायचे, मंगळवारी शुक्रवारी पाणी बदलते. आणि जर एखाद्या मंगळवारी राहिलं तरी शुक्रवारी बदलून नंतर मग रविवारी असं बदलत असते. असं काही नाही की ह्या वारालाच बदलते त्या वारालाच बदलते. त्यानंतर टिफिन वगैरे भरून घेतला, ह्यांची टिफिन भरून त्यांना दिला. त्यांची जायची वेळ झाली होती कामावरती, त्यामुळे इकडे चपात्या केलेलं पोळपोट लाटणं सगळं स्वच्छ करून घेतलं. जवळच्या तवा ह्या सगळ्या गोष्टी स्वच्छ करून ठेवल्या की किचनवरती जास्त पसारा वगैरे होत नाही.
त्यामुळे प्रत्येक गोष्ट जिथल्या तिथे आणि लगेलगेच ठेवत असते. स्वयंपाक वगैरे झालेला आहे. आता सगळं किचन ओटा आवरायच्या अगोदर मी काय करते, मांडणीवरची आपण सकाळी भांडी घेतो, इकडे तिकडं भांडी झालेली असतात, तर ती सगळी व्यवस्थित लावालावी करायची किंवा रात्री जर आपण भांडी घासलेली असतात ती लावून टाकायची. त्यानंतर असा ओल्या कपड्याचा मांडणीवरती हात मारून घेत असते, कारण माझी मांडणी आहे ना नेहमी चकाचक दिसते बघा. आणि मला इकडचं भांडं इकडं झालेलं अजिबात जरासुद्धा आवडत नाही. जर एखादं भांडं तिथं नसेल तर लगेच मी तिथलं ते भांडं जवाच्या तवा लगेच ठेवत असते. किचन काय होतं अस्ताव्यस्त दिसत नाही, टापटीप असं किचन दिसतं. तर हे माझं रोज असतं. ह्यांचा फोन चालू होता आणि त्यांचं चाललेलं होतं कामावरच्या जायच्या आधी ह्यांचे भरपूर असे फोन चालूच असतात. आणि थोडंफार जे सामान होतं ते डब्यामध्ये भरून ठेवायचं. तर असं काहीसं सकाळचं इकडचे तिकडं तिकडचं इकडं सगळं टापटीप करायचं चालूच असतं. आणि जवाच्या तवा जे ते सामान ज्या त्या जागेवर गेलं म्हणजे घरामध्ये राडा पसारा होत नाही. काही काही गोष्टी आपणच ठेवतो आणि वरती इकडं तिकडं राहिलं की मग आपल्याला ते घाण वाटतं. आता फ्रीजवरती जे फ्रीजवर कसं असतं बघा, आपलं का आपणच काय काय ठेवतो, इकडं तिकडं धूळ बसते, मग ते आठवड्यातून एकदा मी कापड बदलत असते फ्रीजवरचं पण. असे 2-3 कापडे केलेले आहेत फ्रीजवरती. आता ते ग्रीन ग्रास मिळतं आहे ना, ते म्हणजे ग्रीन कलरचं ते ग्रास टाईप असतं ते ते एक आणावं म्हटलं, ते फ्रीजवरती छान दिसेल पण, आणि जरा ग्रीनरी असली घरामध्ये छान वाटतं. पण आता हे 2-3 कापडे केलेले आहेत ना मी, बेडशीटचे तुकडे आणि एक असं मस्त असं बस्कर आहे ना ते सुद्धा टाकत असते. तर हे फ्रीज आहे ना मी आठवड्यातून एकदा क्लीन करत असते. काय होतं बघा, किचनमध्ये वरच्यावर वरच्यावर जर क्लिनिंग केली तर एकदम आपल्याला लोड पडत नाही. त्यामुळे माझी घरातली नेहमीही काय म्हणतात ती काम दिसना आणि हात बसना हे चाललेलं असतं बघा. रोज काही ना काहीतरी क्लिनिंग चालूच असते. रोज एखादा घरातला कोपरा शोधायचा आणि तो क्लीन करत बसायचा, असं काहीसं माझं काम असतं. आणि काय होतं त्यामुळे घरातली आपल्या रोज एक कोपरा किंवा रोज एक अर्धे खोलीतला एक अर्धा पार्ट जर आपण क्लीन केला तर आपल्याला महिन्याला जे आपण साफसफाई करतो ना तर त्यावेळेस जास्त लोड येत नाही. तर माझं म्हणूनच नेहमी किचनमध्ये तर रोजच हात असतो. रोज किचनमध्ये स्वयंपाक झाल्यानंतर 1 तास तरी मी किचनला देते आणि त्यानंतर मग किचन वाटा धुवायचा, भांडी घासायची, हे चाललेलं असतं. पण इकडं तिकडं मांडणीवरची भांडी व्यवस्थित लावणं, टाकाटक सगळं असं म्हणजे जिथल्या तिथं मला आवडतं. आणि आता फ्रीजसुद्धा आवरून झालेला आहे. फ्रीज आठवड्याला आवरते म्हणजे जास्त घाण पण होत नाही. आता एक मनी प्लांट, आता भरपूर असे मी मनी प्लांट केलेत ना बघा, ते माझ्याकडं मस्त असा मनी प्लांट आला होता तर त्याच्याच असे कट केलेत मी आणि असे भरपूर असे मनी प्लांट ठेवलेले आहेत, तुम्हाला दाखवते. आता ही सुद्धा बॉटल व्यवस्थित धुतली आणि तीसुद्धा त्याच्यावरती ठेवते. आता माझ्याकडं काय नव्हतं असं काचेचं दुसरं, म्हणून मी ह्या बॉटलमध्ये लावलेले आहे. ते एक बाहेर बॉटल पडली होती, ती बॉटल आणली, स्वच्छ धुतली आणि त्या बॉटलमध्येच मी मनी प्लांट लावलेला आहे.
कसं होतं असं काहीतरी केलं ना वेगळं काहीतरी ते छान वाटतं. पोरांना आवडत नाही तशा बाटलीमध्ये वगैरे मनी प्लांट लावलेलं. काचेचे ग्लास आहेत पण ते काय होतं ते मनी प्लांट आहेत ना त्याच्यात बसतच नव्हते. त्यामुळे मग म्हटलं चला बाटली बघूया. एक बाटली भेटली आणि त्या बाटलीमध्ये लावले आणि म्हटलं थोडे दिवसच, परत त्यानंतर कुंडीमध्ये लावते. एक डीमार्टमधून कुंडा आणणार आहे मी, त्या कुंडीमध्ये लावते आणि मग ठेवून देते. खूप छान दिसतं बघा. चांगल्या मुळ्यांची ग्रोथ होईपर्यंत आपलं बाटलीमध्ये ठेवायचा मनी प्लांट आणि त्यानंतर मातीमध्ये लावायचा, तर खूप छान दिसतो. झालेलं आहे सगळं आवरून किचनचं काम. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.